आणि जास्तीत जास्ती जर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्या शिवसेनाचे जर ताकद दाखवायची असेल तर येणारी जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला आमच्या पाठीशी उभा राहावा लागेल. कारण आम्ही लढू, आम्ही कोणती गोष्टीला घाबरत नाही, हे ते गोष्ट तेवढी सत्य आहे. आणि म्हणून मला विधानसभाचा आमदार निवडून दिला आहे लोकांनी, कारण माझ्या मागे एवढी ताकद लावली होती, काय करू नये चंदू भैयाचा माणूस उभा आहे, हा ना कसं पडायला पाहिजे. मी उभा आहे असं नाही, आमच्या पाडवी उभा आहे असं नाही, चंदू भैयाचा माणूस उभा आहे. आणि म्हणून जे ताकद त्याने लावली त्याच्यापेक्षा चांगली ताकद भैया साहेबांनी ते रचना केली आणि मग तुमच्या पार्सल इकडे पाठवून दिलं. आणि म्हणून जे येणारी निवडणूक आहे, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये या महाराष्ट्र राज्याच्या लाडका आपला मुख्यमंत्री होते शिंदे साहेब, आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहे श्रीकांत शिंदे साहेब, शिंदे साहेब आणि यांचा विचार धरून आम्ही या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जाणार आहे. रामभाईने बोलले का इतिहासात साहेबांसारखा मुख्यमंत्री नाही बनले. जो शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये जे केला त्याचा जर आपण विचार केला तर स्वप्नामध्ये बी एवढे निर्णय कोणी कोणता महाराष्ट्र मुख्यमंत्रीने केले नाही असेल, एवढे निर्णय त्याच्यात साहेबांनी घेतले आहे.